हॅलो मित्रांनो, नमस्कार. Ajay dot Shilpa vlogs ह्या आपल्या चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आता एक घटना घडलेली आहे, तुम्हाला एक सांगते मी. आता आहोला मी एवढा हाणणार आहे ना, बघा तुम्ही, लय हाणणार, मला राग आलेला आहे. हसत बसलेला आहे बाबा तिकडे बघा मित्रांनो काय केलं त्यांनी. आता खिचडी बिचडी काय बनवायचे नाही, गॅस बंद. मित्रांनो तोंड बघत आहे का आहोचं कसं झालेलं आहे, रडतंय. मित्रांनो मित्रांनो तोंडात मी पाणी मारलं कारण की आताच ते तळे तळे गेलत आणि आताच आले.
पाणी मारलं पाणी. आंघोळ करायची मला, अजून आंघोळ केली नाही मी. बारा एक वाजली या.
मित्रांनो आहोला लागलाय बोटात, बोट मोडलेलं आहे आहोचं, बोट मोडलं काय म्हणतात त्याला. मित्रांनो आहो आहे ना लहान मुलगा सारखं काम करतात, तुम्हाला सांगू का, नीट काम करत नाही. बघा ना आता हातात लावून आलात काहीतरी, काय लागलंय नवा दादा, नवा दादा
दगड लागलाय.
दाखवा की,
इकडून उचलं तर तू पाठी मागून पडला एक दुसरा.
ए पाणी दे काकाला. मित्रांनो आहो गेलते तळ्याला पाणी चालू करायला, सकाळी गेलते नवा दादा सोबत आणि नवा दादा पण गेलेले होते आणि आता दोघं आलात. बघा आता बोटला बोटमध्ये काय बोट मोडलं,
दोन दगडाच्या मध्ये बोट घावलं
घावलं, हा बोट घावलंय. काय समजून घे थोडंसं, मला मराठी येत नाही. तर मित्रांनो दगड उचलला, मोठा दगड उचलला आणि बोटेत पडलं, बघा फुगलेला आहे.
म्हणून दगडासारखं झालंय बघ की.
अयो नसीब तुटलं नाही, मोडलं नाही. नवा दादा काय केलंय,
तुम्ही तो आहे नाही पाणी
तळेला गेलता घेऊन माझा आहोला आणि तुम्ही त्यांच्या बोटच मोडलं काय.
हा हो.
मित्रांनो हे दोघं भाऊ भाऊ गेलता बघा, मी गेली असती ना तर सगळं काम एकटंच केली असती, माहिती का तुम्हाला.
लागली तुम्ही आमचं नाही पाणी आलं. नाही बापा नाही म्हणे मला पाणी
मित्रांनो तुम्हाला सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच बोलावं लागतं ना गुढीपाडवा. मित्रांनो तुम्हाला सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो एक सांगू का, आहो गेलते तळेला आणि त्यांच्या बोटामध्ये लागलेला आहे. तर काय करावं आता, आता त्यांच्या तर आता सुट्टी झाल्या, आता धार काढावं लागेल मला आणि आईला. मुद्दाम तर नाही केलं तुम्ही.
हम्म मुद्दाम केलंय.
मित्रांनो या सर्वजण पुरणपोळी खायला, आईनी सकाळी स्वयंपाक केलेला आहे पुरणपोळी. तर मित्रांनो असंच कंटिन्यू ब्लॉग मध्ये बनवून राहा, तुम्हाला दाखवते पुरणपोळी. आता जेवण करणारे आहोला म्हणते आंघोळ करून घ्या, होय पारूस आंघोळ करून घ्या, जावा आंघोळ करायला.
तर मित्रांनो, बघत असाल, आहो एकट्या एकट्या खातात पुरणपोळी. आणि काय आहे, पुरणपोळी, आमटी. ही काय आहे? हिला काय म्हणतात? गुळवणी.
गुळवणी.
गुळवणी आहे हा. पुरणपोळी, गुळवणी आणि पापड एकट्या एकट्या खातात. टोपला घेऊन, सगळ्या घेऊन एकट्या एकट्या खातात. काय याला का मला आहे की नाही जेवण? अनुज पण आला जेवायला. <laughs> मित्रांनो, या सर्वजण खायला. बघा, मस्तपैकी आमटी, पुरणपोळी आणि तिकडे भात आहे. तर मित्रांनो, या तुम्ही सर्वजण जेवायला. आणि आता गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना बोलला मी. तर तुम्हाला तर माहिती आहे आज गुढीपाडवा आहे. तर कसं कसं वाटलं आमचा व्हिडिओ? आणि आहोच्या बोटात लागलेला आहे मित्रांनो. तर असंच मला छोटं छोटंसं तुमच्यासाठी ब्लॉग काढायचं होतं. तर सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वजण काळजी घ्या. भेटूया न्यू ब्लॉगमध्ये.